तर मुंबईतल्या आझाद मैदानावर मराठा बांधवांची गर्दी वाढायला लागलेली आहे. आझाद मैदानात जाण्यासाठी म्हणून जरांगे पाटील ठाम आहेत. तर सरकारी शिष्टमंडळाची मनोज जरांगेंसोबत चर्चा आता सुरू होतीये. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही असा इशारा आंदोलकांनी दिलाय. त्यामुळेच मुंबईत येण्यावर आंदोलक ठाम आहेत.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
तर हे आंदोलक मुंबईत येण्यावर ठाम आहेत. याच बाबतची अपडेट्स देतात आपल्याला आमचे प्रतिनिधी गणेश कवडे.
मनोज जरांगे पाटील आज मुंबईमध्ये आहे, ते आंदोलन करणार आहेत. आझाद मैदानामध्ये हे मुंबईकरातले सगळे जे मराठा समाज आहे ते आंदोलन करण्यासाठी दाखल झालेले आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांना भेटीसाठी आहे ते सरकारचं शिष्टमंडळ गेलेलं आहे. त्यामुळे नेमक्या मराठा समाजांच्या काय भावना आहेत आपण त्यांच्याकडून काय सांगाल? एकीकडे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तुम्ही आझाद मैदानाला पोहोचलेला आहात, तर दुसरीकडे सरकारचं शिष्टमंडळ आहे नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत, त्या ठिकाणी भेटीला गेलेले आहे.
नाही सर, जरांगे पाटलांनी शासनाला कालच सांगितलेलं आहे, तुम्ही ज्या जागेवर आमची मागणी पूर्ण करणार तिथेच आम्ही थांबू, परंतु जर देणार नसाल तर आम्ही कुठच्याही परिस्थितीत आझाद मैदानात जाणार. आत्तासुद्धा त्यांची बोलणी काही सुरू होणार आहेत, तिथे झालं तर आमचं काही म्हणणं नाही, आझाद मैदानात यायला पाहिजे. आमच्या मागण्या तिथल्या तिथे पूर्ण करा, आम्ही तिथेच थांबू.
आरक्षण हे हक्काचं आमचं आहे. वास्तविक ओबीसी मधनं आरक्षण मिळालं पाहिजे.
आता वाशीमध्ये मराठ्यांचं वादळ पोहोचलेलं आहोत. तुम्ही आझाद मैदानात बघत आहोत की आत्ताच इथं लाखोनी लोक जमलेली आहेत आणि अशीच जमत राहतील, फक्त बघत राहा.
व्हिडिओ आदित्यसह गणेश कवडे, zee 24 taas, Mumbai.
तर आंदोलक आपल्या मुद्द्यांवर ठाम आहेत आणि आता बैठक झाल्यानंतरच हे आंदोलक मुंबईच्या दिशेनं जे आलेले ते थांबतील का हे कळू शकेल. मात्र अनेक मराठा आंदोलक हे याआधीच आझाद मैदानात पोहोचले आहेत.